नमस्कार, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज आपणासमोर एक लेख सादर करणार आहे. त्या लेखचं नाव आहे व्हॉट्सॲपचा वापर कमी करा. लेखक आहेत डॉक्टर उत्तम शिंगोटे. सध्या सर्वत्र सोशल मीडियाचा धुमाकूळ आहे. त्यातल्या त्यात व्हॉट्सॲपचा बोलबाला आहे. सोशल मीडियाने सर्वांना एकत्र आणण्याचे काम उत्तमरित्या केले आहे. म्हणतात सोशल मीडियामुळे जग जवळ आले आहे. हे काही अंशी खरेही आहे. मात्र चांगल्या फायदेशीर बाबींचा गैरवापर कसं करावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे व्हॉट्सॲप आहे. या व्हॉट्सॲपमुळे लोकांची क्रियाशक्ती कमी झाली. काम म्हणजे व्हॉट्सॲप आहे. या काम, व्यवसाय, खर्च सोडून सर्वजण दिवसातील आपला बहुमूल्य वेळ व्हॉट्सॲप चॅटिंगमध्ये खर्ची घालतात. लोकांना व्हॉट्सॲपचे व्यसन लागले आहे. तंबाखू, दारूपेक्षाही हे व्हॉट्सॲपचे व्यसन जास्त घातक आहे. या व्हॉट्सॲपमुळे मनाची बेचैनी वाढली आहे. या व्हॉट्सॲपमुळे अस्वस्थपणा वाढला आहे. 1-2 तास जरी व्हॉट्सॲप सुरू नसेल तर मनाची घालमेल व्हायला सुरू होते. जेवणाच्या ताटावर, शौचालयाच्या कमोडवर, गाडी चालवताना एका हातात अभ्यासाचे पुस्तक, दुसऱ्या हातात व्हॉट्सॲप वापरणारे महाभाग आपणास सर्वत्र दिसतील. कुठेही जा, कोणत्याही दुकाना, ऑफिसमध्ये जा, लोक या व्हॉट्सॲपवरच दिसतील. चार चौघे एकत्र बसून गप्पा मारण्याचे दिवस दुर्मिळ झाले आहेत. चार चौघे एकत्र आले असतील तरी चौघांच्याही हातात व्हॉट्सॲप दिसेल. त्या व्हॉट्सॲपमुळे अतिरिक्त काम करायला कंटाळा यायला लागला आहे. जागेवरून उठणे नकोसे वाटायला लागले आहे. रात्री उठूनसुद्धा बेचैनीमुळे लोक व्हॉट्सॲप चेक करतात. हा व्हॉट्सॲप म्हणजे प्रत्येक आई बापाच्या जीवाला ताप झाला आहे. मुलं मुली अभ्यास न करता तासन तास लपून छपून व्हॉट्सॲपवर चॅटिंग करत असतात. या व्हॉट्सॲपवर सर्व जाती धर्मांचे वेगवेगळे ग्रुप तयार झाले आहेत. त्या ग्रुपमध्ये जातीयता, कट्टरता वाढवण्याचे छुपे संदेश दिले जातात. अश्लील चॅटिंगचे हौदोस, भडास सारखे ग्रुप तयार झाले आहेत. आजीबाईच्या बटव्यासारख्या विविध ग्रुपवर गूळ खा, मधुमेह कमी होते असे मेसेज फिरतात. तेथे सर्वजण डॉक्टर झालेले असतात. माझ्या मुलाला खूप जुलाब होत आहे, काय उपाय करू, असे प्रश्न असतात. रिकाम्या व हौसी लोकांना विविध ग्रुप बनवून त्यात लोकांना अडकून ठेवण्याचे काम सुरू आहे. परिस्थिती अशी झाली आहे की एका ग्रुपमधून बाहेर पडा, लगेच कोणीतरी दुसऱ्या ग्रुपमध्ये ॲड करते. समाजात ज्याचे नाव आहे, ज्याच्या भरपूर ओळखी आहेत, ज्याचा मोबाईल नंबर सर्वत्र गेला आहे त्यांना तर व्हॉट्सॲपचा काहीही फायदा होत नाही. तासाला हजारच्या वर मॅसेज येतात. शक्य आहे का हे मॅसेज वाचणे? सतत व्हॉट्सॲप वापरल्यामुळे मेंदूमध्ये बधिरता यायला लागली आहे. सतत व्हॉट्सॲप वापरल्यामुळे मोबाईलच्या सूक्ष्म लहरीमुळे मेंदूमध्ये मुंग्या येत आहेत की काय असे जाणवायला लागले आहे. डोके गरगरल्याप्रमाणे वाटणे, डोके जड वाटणे असे व्हायला लागले आहे. झोप कमी व्हायला लागली आहे. सतत व्हॉट्सॲप वापरल्यामुळे मोबाईलच्या सूक्ष्म लहरींमुळे डोळ्यांना अपरिमित हानी होत आहे. डोळ्यामध्ये आग होणे, डोळे जळजळ करणे, डोळ्यांना कमी दिसणे असे प्रकार सर्रास दिसून येत आहेत. सतत व्हॉट्सॲप वापरल्यामुळे कित्येकांमध्ये एकाकीपणा यायला लागला आहे. वरील सर्व मुद्दे सत्य आहे, यात कोठेही अतिशयोक्ती नाही. मी व्यवसायाने डॉक्टर आहे. माझ्याकडील मागील 4-5 महिन्यात आलेल्या शेकडो रुग्णांना चौकशी करून ही सर्व माहिती संकलित केली आहे. तुम्ही स्वतः व्हॉट्सॲप वापरत असाल तर व्हॉट्सॲपपासून दूर राहा. व्हॉट्सॲपचा 1% फायदा आहे तर 99% नुकसान आहे. धन्यवाद.